नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. गेल्या आठ दहा दिवसापासून मी यूट्यूबवर आलेलो नव्हतो, व्हिडिओ टाकले नव्हते, कुठल्याही विषयावर कविता किंवा भाष्य केलेली नव्हती आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे वैद्यकीय कारण होतं. माझ्या पोटाची एक मेजर सर्जरी झाली. आठ दहा दिवस मी पाच दिवस दवाखान्यात ॲडमिट आणि पाच दिवस बेड रेस्ट, अशा कारणामुळं मी आपल्यासमोर आलो नाही. आणि त्या त्या गॅपमधला नंतरचा पहिला व्हिडिओ आज मी करतोय आणि दुर्दैवानं तो व्हिडिओ मला स्वर्गीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजलीचा हा व्हिडिओ मला का करावा लागत आहा करावा लागत आहे. हे माझं आणि महाराष्ट्राचं अत्यंत दुर्दैव आहे. घडलेली घटना आपण सर्वांनीच पाहिली आहे. मी आत्ताच बोलून गेलो की माझ्या पोटाच्या मेजर सर्जरीमुळं प्रत्येक माणसानं आपल्या व्याधीवर विलाज करण्याची वेळ दिली तर त्या व्याधीवरचा विलाज होतो आणि तो मनुष्य बरा होतो. परंतु दादानं कोणाला वेळच मिळू दिली नाही. दादांनी कोणालाही त्यांच्यासाठी काही त्रास व्हावा असं घडूच दिलं नाही आणि अचानकपणानं सर्वांना चुटका आणि चटका लावून दादा निघून गेले. सगळेजण हतबल आणि निशब्द झाले. काय करावं कुणालाही सुचत नव्हतं. डोळे कोरडे पडले, अश्रू गोठून गेले, कंठ दाटून आला, शब्दालाही वाट फुटेना, अश्रूंनाही वाट फुटेना. अशा प्रकारचा तो अत्यंत अत्यंत कठीण आणि काळजावर दगड ठेवल्यासारखा हा प्रसंग, कोणाच्याच जीवनात येऊ नये असा प्रसंग महाराष्ट्रावर कोसळला तर त्यांच्या कुटुंबियाची काय अवस्था असेल. जे व्यक्तिमत्व सर्वांना हवं हवंसं वाटणारं होतं, महाराष्ट्राला हवंसं वाटणारं होतं, हे व्यक्तिमत्व आपल्यातून काळानं हिरावून नेलं. देव त्यांना घेऊन गेला. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो एवढंच बोलल्या शिवाय दुसऱ्या हातात आपल्या काही नाही. आणि म्हणून मी माझी काव्यांजली आज स्वर्गीय अजितदादांच्या चरणी अर्पण करतोय, ज्या काव्यांजलीला आज दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. ऐकूया माझी स्वर्गीय अजितदादांच्या चरणी वाहिलेली भावपूर्ण काव्यांजली. अठ्ठावीस जानेवारीची सकाळ काळी कुट्ट होऊन आली. अठ्ठावीस जानेवारीची सकाळ काळी कुट्ट होऊन आली. दादा तुम्हाला आमच्या सर्वातून अनाहूतपणे घेऊन गेली.
महाराष्ट्राच्या राजकारणाला हा सर्वात मोठा झटका बसला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला हा सर्वात मोठा झटका बसला आहे आणि प्रत्येकाच्या काळजाला दादा न सोसणारा झटका बसलाय. आपली महाराष्ट्राची अतूट माया आपल्या हाताने पुसून गेलात. आपली महाराष्ट्रावरची अतूट माया आपल्या हाताने पुसून गेलात. दादा, तुमच्या महाराष्ट्रावर असे का अचानक रुसून गेलात? प्रत्येकाशी जुळवून घेण्याची दादा तुमची नीती होती. कुठलाही पक्ष असो, प्रत्येकाशी जुळवून घेण्याची दादा तुमची नीती होती. तुमच्या शिस्तप्रिय व्यक्तिमत्वाची आदरयुक्त भीती होती. दादा, तुम्ही खूप गडबड केली. दादा, तुम्ही खूप गडबड केलीत. अजून काही दिवस राहायचं होतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र स्थिर झालेलं पाहायचं होतं, जे सध्या अस्थिर आहे. कधीच कमी न होणारे संकट महाराष्ट्रावर बेतलं आहे. कधीच कमी न होणारं संकट महाराष्ट्रावर बेतलं आहे आणि आमच्या जेवणाच्या ताटातून देवाने मीठच काढून घेतलं आहे. काय शिल्लक राहिलं ताटात? जिथे तुमचं अधिष्ठान होतं आता तिथे काय आहे? जिथे तुमचं रोज बसणं होतं, उठणं होतं, हसणं होतं, बोलणं होतं, खेळणं होतं, पळणं होतं, गडबड होती, सगळंच होतं. जिथं तुमचं अधिष्ठान होतं आता तिथं काय आहे? महाराष्ट्रातील प्रत्येक घटना आता तुमच्याशिवाय आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक घटना आता तुमच्याशिवाय आहे. आभाळा एवढं मोठं मन असताना एवढे निष्ठुर कसे झालात? आभाळा एवढं मोठं मन असताना एवढे निष्ठुर कसे झालात? सगळीकडे वेळेवर जाणारे तुम्ही स्वर्गात आवेळी का गेलात? दादा, स्वर्गात आवेळी का गेलात? दादा, तुमचा संवाद कुणाशी आता थेट होणे नाही. दादा, तुमचा संवाद कुणाशी आता थेट होणे नाही आणि कितीही एकांत केला तरी आता भेट होणे नाही. कितीही एकांत केला तरी आता भेट होणे नाही. नियतीपुढे आज प्रत्येकजण किती हातबल झाला आहे. नियतीपुढे प्रत्येकजण किती हातबल झाला आहे आणि ही अनपेक्षित श्रद्धांजली वाहताना दादा कंठ दाटून आला आहे. ही अनपेक्षित श्रद्धांजली वाहताना दादा कंठ दाटून आला आहे. ओम शांती शांती शांती.